आज आपण तोंडाला चव आणणारी खमंग हलकीशी कुरकुरीत अशी सोलापुरी शेंगा चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट तयार होते आणि मस्त खमंग होते. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. ऋतू कोणताही असू दे, ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवण्यासाठी चटणीचे प्रकार तर झालेच पाहिजेत. तर ही चटणी जी आहे ती मस्त खमंग आणि हलकीशी कुरकुरीत होते, त्यामुळे खायला देखील कमाल लागते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर खमंग शेंगा चटणी बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेत. वजनी प्रमाणात म्हटलं तर अगदी पाव किलो इतके हे शेंगदाणे आहेत. तर आपल्याकडे जे कोणते शेंगदाणे आहेत ते तुम्ही इथे घेऊ शकता, पण सोलापुरी शेंगा चटणी बनवताना एक खास शेंगदाणे वापरले जातात आणि ते भट्टीतून भाजलेले शेंगदाणे वापरतात, त्यामुळे त्या चटणीची चव अगदी वेगळी लागते. पण आपण घरीच आज एक विशिष्ट पद्धत वापरून ही शेंगा चटणी तयार करणार आहे. तर त्याचबरोबर इथे मी 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, 10 ते 15 लसूण पाकळ्या, लसूण तुम्ही कमी अधिक करू शकता, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे शेंगदाणे छान खमंग साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. तर खरं तर सोलापुरी शेंगा चटणी जेव्हा बनवतात ना, ते भट्टीतून भाजलेले जे शेंगदाणे असतात त्यापासून ती शेंगा चटणी बनवतात, त्यामुळे त्याची चव अप्रतिम लागते. पण आपण घरीच बनवणार आहोत, त्यामुळे भट्टीचे शेंगदाणे आपल्याला मिळतीलच असे नाही, म्हणून आपण आज एक विशिष्ट पद्धत वापरून ही शेंगा चटणी बनवणार आहोत. त्यामुळे चवीला अगदी तशीच लागते आणि तसंच सेम टेक्स्चर येतं. तर इथे बघा, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये साल तडकेपर्यंत हे मी शेंगदाणे छान खमंग असे भाजून घेतलेत. तर आता आपण हे शेंगदाणे बाजूला काढू आणि थंड करून घेऊया. तर इथे मी सगळे शेंगदाणे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला याची साल जी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. तर शेंगदाणे चांगले भाजले तरच साल अगदी पटकन निघते. तर हाताने असे चोळून घ्यायचे. तर इथे बघा, मी शेंगदाण्याची सगळी साल काढून घेतलेली आहे. अगदी एखादा शेंगदाणा सालीसकट असेल तर काही हरकत नाही. तर ही जी शेंगा चटणी आहे बनवायला अगदी सोपी आहे, अगदी झटपट बनते आणि अगदी 10 ते 15 दिवस तरी आरामात टिकते. तर आता ही जी शेंगदाण्याची साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. तर त्यासाठी अशा पद्धतीचा एखादा झाऱ्या घ्यायचा आणि हे चाळून घ्यायचं, म्हणजे अगदी सगळी याची साल आरामात निघते. तर आता अशाच पद्धतीने आपण संपूर्ण शेंगदाणे साफ करून घ्यायचे आहेत, म्हणजे याची साल जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची. तर इथे मी सगळे शेंगदाणे साफ करून घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपल्याला परत एकदा कढईमध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत, अगदी कुरकुरीत होईपर्यंत. तर त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घातलेला आहे. तर आता हे जे आपण शेंगदाणे घातलेत भाजलेले ते परत एकदा आपण भाजून घेऊया. अगदी लो टू मिडियम गॅसवरती हे शेंगदाणे अगदी कुरकुरीत होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. तर आज आपण हीच एक विशिष्ट पद्धत वापरून ही सोलापुरी शेंगा चटणी बनवणार आहोत. तर असं परत एकदा शेंगदाणे भाजून घेतले की अगदी अजून आतपर्यंत खमंग भाजले जातात. तर इथे बघा, एक 4 ते 5 मिनटं हे शेंगदाणे मी परत एकदा भाजून घेतलेले आहेत, अगदी छान कुरकुरीत झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे जिरेसुद्धा आपल्याला या शेंगदाण्यासोबत चांगले भाजून घ्यायचे आहेत 1 ते 1.5 मिनटं. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे, कारण शेंगदाणे आणि कढई गरम आहे, यामध्ये आरामात जिरे भाजले जातात. तर ही पद्धत वापरून तुम्ही देखील ही शेंगा चटणी नक्की करून पहा, मस्त खमंग लागते आणि टेक्स्चर देखील कमाल येतं. तर इथे बघा, जिरे देखील छान भाजलेत, हलकासा सुवास पसरला गेलाय. तर आता हे सुद्धा आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी शेंगदाणे आणि जिरे सगळं गार करून घेतलेलं आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे घालायचे आहेत. तर जे आपण चटणी बनवण्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घेतो ना, त्यामध्येच आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. तर भांड्यामध्ये शेंगदाणे घालताना अगदी गच्च भरून घालायचे, किंचितसं अंतर ठेवायचं. तर आता यामध्ये आपल्याला थोड्याशा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, कारण आपण ही चटणी 2 बॅचमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अगदी थोडं थोडंसं साहित्य आपण यामध्ये घालूया. त्याचबरोबर जे आपण 1 चमचा लाल तिखट घेतलेलं त्यामधलं फक्त अर्धा चमचा लाल तिखट आत्ता यामध्ये घालू, थोडीशी काश्मीरी लाल तिखट, त्याचबरोबर थोडंसं किंवा चवीपुरतं मीठ घालायचं. तर आता हे सुरुवातीला आपण एकदा हे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला झाकण लावून अगदी पल्स मोडवरती म्हणजे चालू बंद करतच काही सेकंदासाठी आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही करायचं, हलकंसं दाणेदार याचं टेक्स्चर राहिलं पाहिजे. तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने करायचं. तर हे बघा, मी सुरुवातीला फक्त काही सेकंदासाठी हे फिरवून घेतलंय. तर अगदी जाडसर आहे, यामध्ये शेंगदाण्याचे चंक्स राहिलेत. तर असाच टेक्स्चर आपल्याला हवं आहे, पण हे जे शेंगदाणे आहेत ते आपण सोलापुरी शेंगा चटणी बनवतो ना ते शेंगदाणे नाही वापरले, त्यामुळे त्याला छान तसं सेम टेक्स्चर येण्यासाठी काय करायचं आहे तर यामध्ये आपल्याला फक्त 2 छोटे चमचे तेल घालायचं आहे, म्हणजे अगदी छान टेक्स्चर येतं. तर परत एकदा आपण अगदी काही सेकंदासाठी हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे आपली मस्त खमंग अशी आणि हलकीशी कुरकुरीत सोलापुरी शेंगा चटणी तयार झालेली आहे. तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता का. तर यामध्ये छोटे छोटे शेंगदाण्याचे चंक्स राहिले, त्यामुळे खाताना अगदी हलकंसं कुरकुरीत लागतं, त्यामुळे खायला देखील खूप भारी वाटतं. तर ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा वरण भातासोबत जरी खाल्ली ना मस्त लागते. तर तुम्हाला माझ्याकडून आणखीन कोणत्या चटणीचे प्रकार पाहायला आवडतील हे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.